सर्वप्रथम तर तुम्हाला व तुमच्या परिवाराला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवरात्री स्पेशल छान चटपटीत भाकरी आणि ठेचा बघणार आहे, उपासाची भाकरी आणि ठेचा. तर सर्वात प्रथम तुमचं जयश्री मराठी रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपण इथं रेसिपी सुरू करूया. तर इथं एक वाटी मी साबुदाणा घेतला. साबुदाणा हा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला छान बारीक असा फिरवून घ्यायचा. नंतर एका चाळणीमध्ये टाकून घ्यायचा आणि चाळणीमध्ये हा पूर्ण आपल्याला चाळून घ्यायचा. जो वरती राहील तो आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा. तुम्ही पीठ चाळायची चाळणी घेतली तरी चालते. त्यानंतर राहिलेला साबुदाणा मी मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आणि त्याच भांड्यामध्ये ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच वाटीने भगरसुद्धा टाकून घ्यायची, एक वाटी. आमच्याकडे भगर म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्कीच सांगा, कारण प्रत्येक भागामध्ये याला वेगवेगळे नाव असते. कुठं उपासाचे तांदूळ म्हणतात, कुठं वरई म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. तर आपण भगरसुद्धा छान बारीक मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि तीसुद्धा चाळून घ्यायची. यामधलं आपल्याला अर्धी वाटी पीठ काढून ठेवायचं आणि नंतर यामध्ये उपासाचं मीठ टाकून घ्यायचं आणि थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं. एकच वेळ जास्त टाकायचं नाही, जास्त घट्ट कणिक लावायचं नाही आपल्याला, तर जास्त सैलसरसुद्धा लावायचं नाही. जसं आपण भाकरीसाठी पीठ लावतो तशाच पद्धतीने आपल्याला याचं पीठ लावून घ्यायचं. त्यानंतर एका तव्यावर 1 चम्मच तेल टाकून घ्यायचं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि 8-10 शेंगदाणे टाकून घ्यायचे. आपण ठेचा बनवत आहे तर आपण जसं ठेच्यासाठी मिरच्या भाजून घेतो तशाच पद्धतीने मिरच्यासुद्धा भाजून घेऊया. त्यानंतर मी इथं खलबित्यामध्ये काढून घेत आहे. तुम्ही हवं तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा फिरवू शकता, पण तुम्हाला माहिती आहे मिक्सरच्या भांड्यापेक्षा ठेचलेला ठेचा अगदी छान लागते. आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही नक्कीच मिक्सरमध्ये फिरवू शकता, पण वेळ असेल तर नक्कीच हा ठेचा ठेचून घ्या, कारण ठेचल्याची चव काही वेगळीच असते. तर त्यानंतर मी इथं अर्धा चम्मच जिरं टाकलं, उपासाचं मीठ टाकून घेतलं चवीप्रमाणे थोडंसं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. यामधलं तुम्ही जिरं किंवा कोथिंबीर खात नसाल तर स्किप केली तरी चालते, पण शक्यतो नवरात्राच्या उपासामध्ये हे सर्व खाल्ले जाते म्हणून मी इथं टाकून घेतलं. त्यानंतर आपण जसं ठेचा बनवून घेतो, ठेचून घेतो तशाच पद्धतीने ठेचा ठेचून घेतला. थोडासा जाडसर ठेवायचा, जास्त बारीक नाही करायचा. त्यानंतर आपण भाकरी थापायला घेऊ, तरी परत एकदा आपण कणिक हे छान मळून घ्यायचं आणि थोडी भाकर आपल्याला हातावरच थापून घ्यायची आणि नंतर आपल्याला पोळपाटावर टाकून घ्यायची. थोड्याशा कडा उलत असतील तर त्या थोड्या हाताने दाबून घ्यायच्या. नंतर आपण जे कणिक बाजूने ठेवलं होतं ते घ्यायचं, ते थोडंसं पोळपाटावर टाकून घ्यायचं आणि आपण जशी भाकर थापतो तशा पद्धतीने थापून घ्यायची. जर हाताला भाकर चिपकत असेल तर वरतून सुद्धा पीठ टाकून घ्यायचं आणि हे भाकर थापून घ्यायची. भाकर थापताना आपल्याला लक्षात ठेवायचं की सर्वात पहिले आपल्याला कडा थापून घ्यायचा आणि नंतर मधातला भाग थापून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी छान भाकर थापून घेतली. नंतर एका तव्यावर टाकून घ्यायची आणि आपण जसं भाकरीला वरतून पाणी लावतो तसं लावायचं, पण जास्त लावायचं नाही, फक्त ओला हातच लावायचा, जास्त पाणी लावायचं नाही.
गॅसचा फ्लेम जास्त हाय ठेवायचा नाही, मंद गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं. तर वरतून असं छान पाणी लावून घेते आणि तशाच पद्धतीने दुसरीसुद्धा भाकर तुम्हाला बनवून दाखवते. भाकर बनवायच्या अगोदर कणिक छान आपल्याला हातावर मळून घ्यायचं आणि नंतर हातामध्ये जेव्हा आपण भाकर थापतो तेव्हा भाकर थापताना सुद्धा आपल्याला कडा अगोदर थापून घ्यायच्या, कारण कडा लगेच उलायला लागतात. त्यामुळे थोड्या हाताने कडा आपल्याला पहिले थापून घेतल्या की पोळपाटावर आपल्या ह्या कडा जास्त उलत नाही. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने छान भाकर हातावर थापून घ्यायची अर्धी, नंतर पोळपाटावर परत आपल्याला कणिक टाकून घ्यायचं. हे कणिक तुम्हाला जर जास्त प्रमाणात करत असाल तर तुम्ही गिरणीहून दळून आणलं तरी चालते. त्यानंतर आपण तशाच पद्धतीने दुसरीसुद्धा भाकर थापून घेतली. पहिली भाकर आपली एक साईड भाजलेली आहे तर दुसरी साईड पलटून घेऊया. तर दुसरी साईडसुद्धा छान भाजून घेतली. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यावर थोडंसं तूप टाकूनसुद्धा भाजू शकता, तेव्हासुद्धा खूप चविष्ट अशी भाकरी लागते आणि गरम गरम जर खाल्ली तर अगदी नरम सुत अशी भाकरी राहते. तर छान अशी पहिली भाकर भाजून घेतली. नवरात्री स्पेशल उपासाचे बरेच पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत. उपासाची उसळ, उपासाचे चाट, पुन्हा उपासाची चकली, उपासाचे थालीपीठ या सर्व रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्या लिंक तुम्ही आतापर्यंत बघितली नसेल तर त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तीसुद्धा नक्की जाऊन बघा. पहिली भाकर आपली छान भाजून झाली, दुसरी भाकरसुद्धा तशाच पद्धतीने टाकून घ्यायची आणि त्यावरसुद्धा आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. परत एकदा सांगते की पाणी जास्त लावायचं नाही. तर छान आता परत पाणी टाकून घेतलं आणि दुसरी भाकरसुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेतली. रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि मित्रमंडळासोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर छान भाकरी आपली तयार आहे, ठेचा तयार आहे. ठेच्यावर थोडंसं असेल तर शेंगदाण्याचं तेल टाकून घ्यायचं. शेंगदाण्याचं तेल अगदी छान लागते, नसेल तर जे तुमच्याकडे असेल ते टाकलं तरी चालते. तर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि छान आपल्या उपासाची भाकरी आणि ठेचा तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण ही रेसिपी खायलासुद्धा पौष्टिक आणि पचायलासुद्धा खूप पौष्टिक.